सनेज आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार दिनांक सत्तावीस मे रोजी बागलांचे लोकप्रतिनिधी आमदार दिलीप बोरसे व द्वारकाधीश कारखान्याचे संचालक सचिनदादा सावंत यांच्या हस्ते हरणबारी गाळमुक्त अभियानाचे नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले यावेळी डॉक्टर प्रसाददादा सोनवणे संजयदादा भामरे पंकजभाऊ भामरे डॉक्टर प्रशांत सोनवणे दीपक कांक्रिया केलांना जाधव सुभाष शेठ सतीश प्रकाश भागताप रोटरी क्लब सटाना गजानन साळवे जिल्हा सरकार प्रतिष्ठानचे दिनेश युवा शक्तीचे हर्षल अहिरे विलास सावंत किरण पाटील विनोद पाटील एकनाथ पवार प्रवीण सावंत सरपंच व सदस्य नामपूर विकास भाऊ बत्तीसे राजेंद्र कुटे बापू भोए अण्णा शेवाळे व असंख्य शेतकरी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते आणि मी तर म्हणतो सगळेच मान्यवर या ठिकाणी पण अध्यक्ष आलेले आहेत सचिन संजय सोनवणे सगळ्यांचं प्रथम या ठिकाणी स्वागत करतो तुम्हाला सगळ्यांना पार्श्वभूमी माहिती आहेच गेल्या अनेक वर्षांपासनं या हरणबारी धरण्याचा गाळ करण्याचं अनेक लोकांनी योजना केलेली होती परंतु ती सक्सेस होत नव्हती म्हणजे परवा नामपूरला जायला आम्ही मिटिंग घेतली त्या ठिकाणी अगदी मातब्बर लोक होते आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्ही खूप प्रयत्न केले परंतु काही गोष्टीचा चालना मिळत नव्हती तर म्हणजे आपण उशिरा झालेलो आहोत परंतु उशीर जरी झालेला असेल तरी मला असं वाटतं की आपण काही हरकत नाही आपल्याला सुरुवात करायची होती म्हणून आपल्याला पंधरा वीस दिवसाचा हा जो हो काही पाऊस सुरू होण्याच्या आधीचा कालावधी आहे तो कालावधी आपल्याला मिळालेला आहे आम्ही माननीय दादा भुसे साहेब यांना भेटायला गेलेलो होतो डोके साहेबांना भेटायला गेलो होतो आणि त्यांनी जे सुरुवातीलाच सुरुवातीला पॉझिटिव्ह आपल्याला जे, जे काही चालना दिली किंवा त्याच्यामध्ये निर्णय घेतला त्याच्यामध्ये आम्हाला खूप हुरूप आला आणि आम्ही जे काही तरुण मंडळी या मागे लागलो होतो दोन दिवसामध्येच खरं म्हणजे तर बऱ्याचशा ग्रुपवर चर्चा झाल्यात आणि त्या चर्चेमध्ये असं निघत होतं की फक्त मिटिंगवर मीटिंगच मिटिंगच घेणार का काय तुम्ही म्हणून परंतु वगैरे घेतो दोन आगा। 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 ला ला। तीन ठिकाणी आलो आणि त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनी जे काही पॉझिटिव्ह मिळाला आम्हाला त्यांच्याकडनं रिएक्शन मिळाले त्याच्या बेसिसवर आम्ही कामं चालू केलेत आणि अवघ्या तीन दिवसामध्ये सांगायला हरकत नाही अवघ्या तीन दिवसामध्ये आम्ही सगळ्यांच्या परवानग्या काढून दादा भुसेंनी फोन करून दिला डोके साहेबांना डोके साहेबांनी ताबडतोब मामलेदार साहेबांना पत्र दिलं आणि आज आपल्याला पत्र वगैरे सगळं मिळून आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सचिन दादा यांनी सांगितलं की माझं पोकलँड आणि माझे ट्रक्स ताबडतोब येतील म्हणून त्याप्रमाणे काल दुपारी त्यांचे ट्रक्स पण येऊन गेले पोकलँड पण येऊन गेले आज ट्रक पण आल्यात आणि इतर अनेक मान्यवरांनी त्याच्यासाठी सहकार्य करायचं सुद्धा आपल्याला कबूल केलेलं आहे प्रथम तर मी त्यांचं सगळ्यांचं इथं या ठिकाणी स्वागत करतो मी सगळ्या शेतकऱ्यांची पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर